नमस्कार, आपलं बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा समाजहिताचा विचार पुढे नेणार जिल्हा प्रमुख उबाठा श्री जालिंदर बुधवंत. सविस्तर वृत्त बुलढाणा. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 80% समाजकारण, 20% राजकारण असा मंत्र दिला होता. आज ही शिवसेना हा समाजासाठी लढणारा पक्ष आहे. उद्धव ठाकरे यांनी करोनासारख्या कठीण काळात महाराष्ट्र सावरला. काही लोकांनी गद्दारी केल्यामुळे त्यांना सत्तेतून खाली यावे लागले, असे शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांनी सांगितले. बाळासाहेबांच्या समाजहिताचा विचार पुढे नेऊन तळागाळातील लोकांसाठी काम सुरूच राहील, असे ते म्हणाले. उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस विविध समाजउपयोगी उपक्रमांना साजरा. शिवसेना प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस 27 जुलै बुलढाणा जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर, मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. 5000 विद्यार्थ्यांना खाऊ वाटप जिल्हा परिषद शाळामध्ये, रुग्णांना फळे वाटप सामान्य रुग्णालयात, मूकबधीर विद्यार्थ्यांना स्नेहभोजन विशेष शाळेत, वृक्षारोपण वृक्ष वाटप ग्रामीण भागात शेतकऱ्यांना मुफ्त झाडे वाटण्यात आली. जगदंबा देवी मंदिरात महाआरती उद्धव साहेबांच्या निरोगी आयुष्यासाठी, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कार्यकर्त्यांशी संवाद, एकत्र येऊन चर्चा व मार्गदर्शन. महायुती सरकारवर टीका जयश्रीताई शेळके यांनी केली. प्रवक्त्या जयश्रीताई शेळके यांनी महायुती सरकारवर टीका करताना म्हटले की हे सरकार विश्वघातकी असून शेतकऱ्यांना वारंवार सोडले आहे. या कार्यक्रमात अनेक शिवसेना नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रमुखामध्ये चंदाताई बडे, छगनदादा म्हेत्रे, संदीपदादा शेळके, नंदू कराळे, सुमित सरदार, लखन गाडेकर, विजय त्वारे, अशोक मामा गव्हाणे, गजानन उमरहंडे, शुभम घोंगटे, संजय शिंदे, बबन खरे आदींचा समावेश होता.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा उद्या वाढदिवस आहे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा होतो. बुलढाणा जिल्ह्यातही बुलढाणा जिल्हा शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी मागील 2 दिवसापासून भरगच्च अशा कार्यक्रमांचं, सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये 2 दिवसापूर्वी अनेक गावांमध्ये वृक्षारोपण, त्याचबरोबर वृक्ष वाटप हे करण्यात आलं. काल जवळपास चिखली, बुलढाणा, मोताळा या तीनही तालुक्यांमधील जवळपास 5000 विद्यार्थ्यांना खाऊ वाटपचा कार्यक्रम होता आणि आज सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर आता आपण पाहताय की या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय आणि अतिशय चांगला प्रतिसाद तरुणांचा या रक्तदान शिबिराला आहे. त्याचबरोबर दुपारी या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा जिल्ह्यातील सत्कार होणार आहे आणि त्यानंतर जिल्हाभरातील शिवसैनिकांचा आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. एकंदरच जिल्ह्याभरामध्ये हा अतिशय उत्साहाचा असा सगळा माहोल आहे आणि उत्साहात आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा वाढदिवस हा जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरामध्ये साजरा केला जातोय. कारण मुख्यमंत्री म्हणून त्यांची जी कारकीर्द राहिली ती निश्चितच उल्लेखनीय आणि अधोरेखित करणारी अशीच होती. कोरोनाचा काळ असतानाही त्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून या राज्याला अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी करत असताना शेतकरी बांधवांसाठी ठामपणे उभे राहिले आणि त्यामुळे मला विश्वास आहे की आज राज्यातील जनता आणि त्याचबरोबर शेतकरी बांधव, आमच्या महिला भगिनी निश्चितच आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या